आणि म्हणून एवढे त्यांनी निर्णय आपल्यासाठी घेतले आणि ज्याला विलंब लावला नाही शेवटी त्या पक्षाकडून आपण जायचं का इथे येऊन आपल्याला काहीतरी सांगतात काहीतरी जुनं पाहुणेच्या बाळामध्ये काहीतरी करतात अशा पक्षाच्या मागे जाण्यामध्ये किंवा अशा नेतृत्वाच्या मागे जाण्यामध्ये असण नाही ही आपण गोष्टींची लक्षात घेतली पाहिजे मला एक दुसरा प्रश्न आपल्याला विचारायचा बाबासाहेब महाराजांना जाऊन एकोणीस वर्ष झाली किती एकोणीस वर्ष आज इथे बसलेल्या गुणाला भाऊसाहेब महाराज आठवत नाही सांगा एक तर जरी माणूस भाऊसाहेब महाराजांची आठवण नाही सगळ्यांना आठवत बरोबर आहे मा एका माझ्या गावडी नायकानं ट्रेक्स पाठवला होता राष्ट्रवादी काँग्रेसचा महाविकास आघाडीचा याचा त्याच्यावर भाऊसाहेब महाराजांचा फोटो टाकतो ठीक आहे महाराज जिल्ह्याचे नेते होते महाराज राज्याचे नेते होते तुम्ही पण महाराजांचं राजकारण बघितलं तुम्ही सुरू केलं घडवलं सगळं केलं तुम्हीच सगळ्यांनी महाराजांना साथ दिली आणि म्हणून आज हे सगळं एक प्रश्न आहे नाना रामभाऊ चमदारी आहेत जुनी सगळी माणसं भरायची की भाऊसाहेब महाराजांजारी पाटील आहे सगळे आहेत ती सगळी मंडळी महाराजांचं सगळ्यांनी काम केले ज्या वेळेला महाराज राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं ज्या महाराज आमदार होते माझ एकच या महाविकास आघाडीला आणि त्यांच्या सगळे पदाधिकारी प्रश्न की राजू लवकरे पण आमचे याच्यामध्ये वेगळ्या मार्गाने होतो राजू लवकर पण त्यावेळेला माझा एकच प्रश्न आहे की भाऊसाहेब महाराजांना मंत्रिमंडळातलं बाहेर राष्ट्रवादी काँग्रेसनं का ठेवलं एवढं उत्तर सातारकरांना मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेसनं दिलं पाहिजे असं काय महाराजांबद्दल चुकीचं हो झालं नव्हतं असं काय महाराजांनी भ्रष्टाचार केला होता का असं काय महाराज कुठल्या भानगडीमध्ये अडकले होते का की त्यांना हो हो का त्यांच्यामध्ये कपॅसिटी नव्हती कार्यक्षमता नव्हती का भाऊसाहेब महाराजांमध्ये काम करण्याची मुख्यमंत्री झाले असते तर महाराज नाही खरंय महाराज जर मध्ये राहिले असते तर महाराज हे मुख्यमंत्र्याच्या याच्यामध्ये आले असते विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले आणि महाराज इथे राष्ट्रीय प्रवेश केला आणि नंतर राष्ट्रवादीनं महाराजांना पूर्णपणे बाजूला टाकून दिलं आणि नंतर महाराजांचं निवडणुकीच्या आधी निधन झाले वस्तू दिले असा विचार करा तुम्ही आज महाराजांचे फोटो वापरता तर त्यावेळेला तुम्हाला भाऊसाहेब महाराजांना जिल्ह्याचं नेते किंवा जिल्ह्याचं पालकमंत्री पद देण्याचं एवढी पण तुम्हाला हे माहिती किंवा राज्यामध्ये कुठं करण्याची नव्हती पण या महाविकास आघाडीला आज नवसाहेब महाराजांचा फोटो वापरण्याचा अधिकार आहे का